नमस्कार, N C E R T सिरीजचं geography N C E R T chapter number दहा मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. चॅप्टर नंबर दहाचं नाव आहे आपल्या atmospheric circulation and weather systems, ठीक आहे ना. सो हा परत एक इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. अं, परत इन्स्ट्रक्शन आपले सेम असतील. जर तुम्ही डायरेक्टली हा व्हिडिओ बघत असाल तर काय करा की पाठीमागच्या व्हिडिओपासून सुरुवात करा. पाठीमागची म्हणजे आपली पूर्ण सिरीज आहे ज्यामध्ये आपण ncert चे सगळे जे लेक्चर्स आहेत ते आपण त्यामध्ये रेकॉर्ड करतोय रेकॉर्ड करतोय. तर ती सिरीज सिक्वेन्स बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या लेक्चरचा रिलेव्हन्स कळून जाईल. सो एक एक करून आपण ह्या चॅप्टरमध्ये काही नेमक्या महत्त्वाच्या गोष्टी आपण डिस्कस करू. आपण बघा, सुरुवात काय सांगितले, Earlier chapter nine describe the uneven distribution of temperature over the surface of the earth. म्हणजे मागच्या चॅप्टरमध्ये, म्हणून तुम्हाला म्हणतोय की मागचे चॅप्टर जे आहेत किंवा मागचे व्हिडिओ जे आहेत ना ते बघणं गरजेचं आहे. ते जर बघितले तर तुम्हाला यांचं काही रिलेव्हन्स कळणार तुमच्या. तर त्यात आपण बोललो होतो की पृथ्वीवरती बघतोय आपण की टेम्परेचर जे आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते एकसारखं नाही, म्हणजे अनइव्हन आहे. म्हणजे पृथ्वीच्या सगळ्या भागामध्ये बघतो आपण की असणारं टेम्परेचर काही की एकसारखं अजिबातच नाही. त्याचा अनुभव आपण इथं पण घेऊ शकतोय. म्हणजे अगदी सगळ्या पृथ्वीचं एक एक्झाम्पल घ्यायची गरज नाही. आपण फक्त महाराष्ट्र जर एक्झाम्पल घेतलं तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जो कोकण बेल्ट आहे, ठीक आहे ना, त्या कोकण बेल्टमध्ये काय बघतो आपण की तिथलं टेम्परेचर जे आहे, तिथलं वा-, जे काय तुमचं हवामान जे आहे ते म्हणतो आपण की सम प्रकारचं आहे. सम म्हणजे कळते ना की जिथं, अं, त्यामुळे आपण की हायर टेम्परेचर आणि लोअर टेम्परेचर जे आहे याच्यामध्ये काही फारसा डिफरन्स नाहीये, फार जास्त काही की व्हॅरिएशन्स नाहीत. तेच जर आपण विदर्भात गेलो किंवा मराठवाड्यामध्ये गेलो तर आपल्याला कळते की तिथं मात्र कसं आहे की विषम प्रकारचं ता-, हवामान तुमचं आहे. म्हणजे काय की जिथल्या हायर आणि लोअर टेम्परेचर जे आहे त्यांच्यामध्ये काय बघतो आपण की फार मोठा डिफरन्स आहे. तुम्ही जर, अं, आपण एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर राजस्थानचा वर काय भाग बघतो आपण, वाळवंटी भाग तुमचा, ज्या वाळवंटी भागामध्ये बघतो की दिवसा तापमान जे आहे ते अगदी चाळीस बेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचतो आणि तिथलंच टेम्परेचर रात्रीच्या वेळेला आपण बघतो की जवळपास, अं, निम्म्याने कमी होतं, म्हणजे अगदी वीस डिग्रीच्या देखील खाली काही टेम्परेचर तिथं येत जातं. याचं कारण काय की तेच आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की एखादा जमिनीचा भाग समुद्रापासून किती लांब आहे किंवा किती जवळ आहे हा फॅक्टर फार महत्वाचा आहे. की आपण बघितलं की समुद्र जो आहे तो ऍज अ टेम्परेचर रेग्युलेटर म्हणून काम करतो किंवा मॉडरेटर म्हणून काम करतो. आता वाळवंटाजवळ तुमचं काय की स-, समुद्र नाही, त्यामध्ये टेम्परेचर काय की तुम्हाला ते व्हॅरी होतं दिसेल. पुढे बघा काय म्हणले याच्यामध्ये, air expands when heated and gets compressed when cooled. हे जराशे ज्या टर्म्स किंवा ज्या, अं, बेसिक कन्सेप्ट आहेत ना ते नीट समजून घ्या. पुढे यांचा फार काही रिपीटेडली यूज होणार. काय म्हणले बघा, एअर एक्सपांड्स when heated म्हणजे हवेला उष्णता मिळाली ती काय होते की एक्सपांड होते, प्रसरण पावते ती, and get compressed when cooled म्हणजे जेव्हा तिला काय की उष्णता मिळत नाही किंवा टेम्परेचर आपण काढून घेतो तर ती काय होते की कॉम्प्रेस होते. लक्षात ठेवा ही फॅक्ट किंवा ह्या ज्या, अ, कन्सेप्ट आहेत त्या नीट लक्षात घ्या, पुढे यांचा उपयोग होणार आपल्याला. This result in variations in the atmospheric pressure. बघा अं, जे म्हणलो आपण की उष्णतामुळे तुमची हवा काय होते की एक्सपांड होते किंवा उष्णता नसल्यामुळे की हवा तुमची कॉम्प्रेस होते. याचा परिणाम कशावरती होतो? ऍटमॉस्फेरिक प्रेशर होते. जे काही वातावरणीय दाब आहे त्या वातावरणीय दाबावरती काय होते याचा परिणाम होतो. The result is that it causes the movement of air from high pressure to low pressure. फार इंटरेस्टिंग, फार महत्वाचं आहे. बघा काय झालं बघा, अं, उष्णता, उष्णतेमुळे काय झालं की हवा एक्सपांड होते. उष्णता नसेल तर काय होते की हवा तुमची कॉम्प्रेस होते. ठीक आहे ना. मग हवा एक्सपांड किंवा तुमची कॉम्प्रेस काय होते की त्यामध्ये बघतो की ऍटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये डिफरन्स तयार होतो. काय होतोय? ऍटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये डिफरन्स क्रिएट होतोय आणि या ऍटमॉस्फेरिक प्रेशरच्या डिफरन्समुळे काय होते, हवा व्हायला सुरू होते. बरोबर बघा, the result is that it causes the movement of air. हवा जी आहे ती व्हायला सुरुवात होते. कुठून कुठं? From higher pressure to lower pressure. लक्षात घ्या, म्हणजे जिथं ऍटमॉस्फेरिक प्रेशर काय असेल की हाय असेल त्या भागाकडून काय बघतो आपण की लो ऍटमॉस्फेरिक प्रेशर किंवा लो बेल्ट तुमच्या हवा जी आहे ती काय की व्हायला सुरुवात करेल तुमच्या. ठीक आहे ना. पुढे काय म्हणेल बघा, setting the air motion. You already know that air in a horizontal motion is wind. म्हणजे आता हे पण शब्द लक्षात ठेवा, एअर आणि विंडमध्ये फरक काय? विंड म्हणजे काय? हॉरिझॉन्टल मोशनमध्ये म्हणजे कळते ना, स-, क्षितिज समांतर दिशेमध्ये वाहणारी जी तुमच्या काय की एअर आहे त्याला काय म्हणतो आपण? विंड म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. Atmospheric pressure also determines when the air will rise or sink. म्हणजे ऍटमॉस्फेरिक प्रेशर अजून एक गोष्ट डिसाइड करतो. बघा, हवेची होणारी जी हॉरिझॉन्टल मुवमेंट आहे ती हॉरिझॉन्टल मुवमेंट देखील कोण डिसाइड करते? Atmospheric pressure. Plus हवा कुठं वरती जाणार आणि कुठं काय की सिंक म्हणजे खाली डुबणार, हे देखील तुमच्या कुठल्या फॅक्टरवरती डिपेंड आहे, तर atmospheric pressure. The wind redistributes the heat and moisture across the planet. हे पण महत्वाचं आहे. ही जी वाहणारी हवा आहे, वारा म्हणतो आपण त्याला, हा जो वारा आहे तो काय करतोय, संपूर्ण पृथ्वीवरती हीट रिडिस्ट्रीब्यूट करण्याचं काम करतोय. म्हणजे काय, जिकडं टेम्परेचर फार कमी आहे तिथलं टेम्परेचर वाढवायचं काम करेल, किंवा जिथलं टेम्परेचर फार जास्त आहे तिथलं टेम्परेचर काय की कमी करण्याचं काम करेल. त्याचबरोबर मॉइश्चर, तिथं म्हटले बघा तुमच्या काय म्हटले मॉइश्चर, लक्षात ठेवा, म्हणजे ह्युमिडिटी जे आहे, मॉइश्चर जे आहे त्याचं देखील काय की डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम तुमचं काम करतोय की हा वाहणारा हवा. त्यामुळे लक्षात घ्या की हा हीटिंग डिफरन्स जो निर्माण होतोय तो किती महत्वाचा आहे. या हीटिंग डिफरन्समुळे जो काही तुमचा ऍटमॉस्फेरिक प्रेशरचा डिफरन्स क्रिएट होतोय तो देखील काय बघतो आपण की महत्वाचा आहे. कशासाठी, की हवा वाहण्यासाठी. आणि हवा वाहणं का गरजेचं आहे, पृथ्वीवरती बघतो आपण तुमचे की जो हीट डिफरन्स आहे किंवा हीट मध्ये तुमचा जो फरक आहे तो कंट्रोल करण्याचं काम तुमचं काय करते की हवा करते. मॉइश्चर डिस्ट्रीब्युशनचं काम तुमची कोण करते की हवा करते. नेक्स्ट पुढे काय म्हणले बघा, Thereby maintaining a constant temperature for the planet as whole. म्हणजे पृथ्वीचं तुमचं जे एकूण टेम्परेचर जे आहे त्याला आपण ऍव्हरेज टेम्परेचर म्हणू, ते ऍव्हरेज टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम तुमचं कोण करतंय की वारा करतो, लक्षात ठेवा. The vertical rising of moist air cools it down to form the clouds and bring precipitation. म्हणजे जी हवा वरती वाहते व्हर्टिकल तुमची, ती व्हर्टिकल वाहणारी हवा काय करते बघा, काय म्हणा, rising the it cools down, म्हणजे त्या हवा अचानक वरती गेल्यामुळे की थंड होते आणि थंड झाल्यामुळे काय होते की त्याचं ढगांच्या मध्ये रूपांतर होते आणि याच ढगांच्या पासून काय होते की पृथ्वीवरती पर्जन्यवृष्टी होते. अगेन हे देखील फॅक्टर आहे की महत्त्वाचे तुमचे. नेक्स्ट पॉईंट बघा, ऍटमॉस्फिअर प्रेशर, जो पॉईंट आपण डिस्कस केलाय तोच काय करू आपण डिटेल मध्ये आपण डिस्कस करू तुमचे, ठीक आहे ना. काय म्हणलं बघा, Do you realize that our body is subjected to a lot of air pressure as one moves up, uh, up the air gets rarefied and one feel breathless? म्हणजे हे त्यांनी सांगितले की तुम्ही, तुम्हाला आता आता जाणवत असेल आपली जी बॉडी आहे त्या बॉडीवरती बघतो आपण की फार मोठं प्रेशर आहे, कशाचं तर हवेच्या वातावरणाचं किंवा वातावरणाचं, ते आता इथे फील होत नाही. पण जर एखादा व्यक्ती काय की उंचावरती जरा सुरुवात झाली, म्हणजे तो वरती यायला सुरुवात केला तर त्याला काय होतं की ते प्रेशर जे आहे त्याला फील होतं, म्हणजेच काय तो ब्रीथलेस म्हणते, त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. कारण का जसं आपण वरती जाऊ तसं काय होतं की प्रेशर जे आहे ते कमी होत जातं आणि एअर प्रेशर कमी झाल्यामुळे काय की बघतो आपण की श्वास घेणं जरासं डिफिकल्ट होतं. पुढे म्हणजे बघा, the weight of a column of air contain in a unit area form the mean sea level, the top of the atmosphere is called the atmospheric pressure. आता थोडीशी व्याख्या समजून घ्या की आपण काय केलं की एक मीन एरिया घेतला, म्हणजे युनिट एरिया घेतला आपण, त्या युनिट एरियावरती ज्या ऍटमॉस्फिअरची टॉप लेअर आहे तिथपासून तुमच्या अगदी सरफेस पर्यंत आपण काय केलं की तुमचा एक कॉलम घेतला आपण, त्या कॉलममध्ये काय होतं की हवा असणार आहे आणि त्या हवेचं त्या एरियावरती असणारं प्रेशर म्हणजे काय असणार आहे की ऍटमॉस्फेरिक प्रेशर. लक्षात ठेवा. The atmospheric pressure is expressed in units of millibar. हे पण लक्षात ठेवा की ऍटमॉस्फेरिक युनिट जे आहे ते एक्सप्रेस करण्यासाठी म्हणजे ते व्यक्त करण्यासाठी कोणत्या युनिटचा वापर होतो तर मिलीबार नावाचा युनिट आपण तिथे युज करतो. At sea level the average atmospheric pressure is one thousand thirteen point two millibar. हे पण फॅक्ट महत्त्वाचे आहे की समुद्र सपाटीजवळ जे सी लेवलला असणारं जे ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते किती आहे तर एक हजार तेरा पॉईंट दोन millibar, one thousand thirteen point two millibar इतकं काय असणार की ते ऍटमॉस्फेरिक प्रेशर असणार शकतं. Due to the gravity the air at the surface is denser and hence has higher pressure. हे पण फॅक्ट महत्त्वाचे की पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे काय बघतो आपण की जे ऍटमॉस्फिअरची पृथ्वीच्या जवळची लेअर आहे, म्हणजे अगदी इमिडिएट जी लेअर आहे ती जवळ ती लेअर कशी आहे की थोडीशी डेन्स आहे. डेन्स म्हणजे ना तिथं असणाऱ्या हवेचं काय की प्रमाण कसं आहे की जास्त आहे, हे त्याचं कारण तुमच्याकडे. आणि त्यामुळे बघतो की तुमचं काय की प्रेशर देखील कसं आहे की जास्त आहे. ऑब्व्हियसली एअर जास्त आहे तर मग इथे काय बघतो आपण की प्रेशर कसं आहे की जरासं जास्त आहे, कुठं पृथ्वीच्या सरफेसच्या जवळ. जसं आपण वरती जाऊ तसं काय होतं की ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुमचा कमी कमी होत जातोय आणि एअर पण कमी कमी होत जाते, त्यामुळे काय होतं की प्रेशर जे आहे ते काय होतं तुमचं कमी कमी होत जातं. लक्षात ठेवा. हा आपला पहिल्या स्लाइडचा पार्ट असेल. नेक्स्ट पुढचं काय सांगतो आपलं, की व्हर्टिकल व्हॅरिएशन्स ऑफ प्रेशर म्हणजे जर आपण वरती निघालो, व्हर्टिकल साईड म्हणजे वरती आपण निघालो, तर वरती जात असताना जे प्रेशर आहे त्या प्रेशरमध्ये काही की डिफरन्स कसा क्रिएट तुमचा होतो बघा. In the lower atmospheric atmosphere the pressure decreases rapidly with height height म्हणजे जो खालचा ऍटमॉस्फिअरचा लेअर आहे, ट्रोपोस्फिअर वगैरे तुमचं, इथे काय करते आपल्याला की जसं आपण वरती जाऊ पटकन, वरती जात असताना जे ऍटमॉस्फिअर प्रेशर आहे, वातावरणीय दाब जो आहे ना तो फार वेगाने काय होतो की कमी होत होतो. आता बोलू आपण काय तुमच्या की पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ कसा आहे की तो सगळ्यात जास्त आहे. जसं आपण काय करू की पृष्ठभागापासून वरती जाऊ तसा दाब काय होतो की कमी कमी होत जातोय. The decrease amount of about one millibar for each ten meter increase in elevation, म्हणजे प्रत्येक दहा मीटर, लक्षात घ्या, पृथ्वीच्या सरफेस पासून दहा मीटर वरती गेलं की जो ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते ऍटमॉस्फेरिक प्रेशर तुमचं जवळपास काय की वन मिलीबार काय होते की कमी होते. नीट फॅक्ट लक्षात ठेवा. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण काय बोललो होतं, लॅब साईड बघितलं होतं कशाचा, टेम्परेचरचा, की प्रत्येक एक किलोमीटरला काय म्हणलं होतं आपण तुमच्या जवळपास six point five degree Celsius काय होते की टेम्परेचर कमी होते. तसंच मग तुमच्या इथं होता ऍटमॉस्फेरिक प्रेशर विचार केला तर जवळपास प्रत्येक दहा मीटरला काय म्हणले बघा की जो ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे ते एक मिलीबारने काय होते की कमी होते. नेक्स्ट पुढे तर बाकीचं काय मोज नाही. इथे एक टेबल दिलं बघा, काय म्हणतो table, standard pressure and temperature at selected level, म्हणजे काही लेवल्स घेतलेत पृथ्वीपासूनच्या आणि त्या लेवलला साधारणतः प्रेशर किती असतं आणि काही की टेम्परेचर किती असतं बघून घ्या. तुमचं सी लेवल बघतोय आपण, आता आपण डिस्कस केलं की सी लेवलला तुमचं प्रेशर किती आहे तर एक हजार तेरा पॉईंट पंचवीस मिलीबार आहे. टेम्परेचर ऍव्हरेज किती आहे तुमचं पंधरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस. एक किलोमीटर पृथ्वीच्या वरती सरफेस पासून तुमच्या किती आहे तुमचं प्रेशर तर आठशे अठ्ठ्याण्णव पॉईंट शहात्तर मिलीबार, टेम्परेचर आठ पॉईंट सात डिग्री सेल्सिअस. पाच किलोमीटर वरती काय बघतो आपण जवळपास पाचशे चाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस मिलीबार हे काही प्रेशर आहे आणि temperature minus seventeen point three degree Celsius. दहा किलोमीटर बघतो आपण प्रेशर जे आहे की तुमचं आहे दोनशे पासष्ट मिलीबार आणि टेम्परेचर किती बघतो आपण जवळपास मायनस एकोणपन्नास पॉईंट सात डिग्री सेल्सिअस. जरासं रिलेशन लक्षात ठेवा की सी लेवल म्हणजे सॉरी हाईट, हाईटनुसार तुमच्या काय की कमी होणार एअर प्रेशर किंवा ऍटमॉस्फिअर प्रेशर आणि कमी होणार तुमचं काय की टेम्परेचर, ह्या दोन्ही गोष्टी काय की थोड्याशा लक्षात ठेवा. Next horizontal distribution of pressure काय म्हणणार याच्यामध्ये, small differences in pressure are highly significant in terms of wind direction. म्हणजे काय की प्रेशर मधले जे काही स्मॉल डिफरन्स आहेत तुम्ही इथं बघू शकता इमेजमध्ये, इथे समजा की लो लिहिलंय, इथं इथं पण लो असं लिहिलंय, इथं हाय लिहिलंय, इथं पण काय लिहिलंय की हाय लिहिलंय. म्हणजे हाय किती आहे दहाशे वीस मिलीबार, इथं दहाशे चौदा मिलीबार, म्हणजे दहाशे चौदा मिलीबार. म्हणजे काय हे वेगवेगळे काय की प्रेशर बेल्ट आहेत. इथं तुम्ही बघताय की लो प्रेशर बेल्ट आहे, इथं हाय प्रेशर बेल्ट आहे, लो प्रेशर बेल्ट आहे. आणि हे जे बघतो आपण की अशा प्रकारचे हाय आणि लो प्रेशर बेल्ट आहेत ते महत्त्वाचे आहेत. का महत्त्वाचे आहेत? Are highly significant in terms of wind direction. म्हणजे हवा जी आहे ती कुठून कुठं वाहणार हे डिसाईड करण्यासाठी किंवा हे ठरण्यासाठी बघतो आपण अशा प्रकारचे काही जे प्रेशर बेल्टचे डिफरन्स आहेत ना ते महत्त्वाचे. आपण मगाशी बोललो होतो की ऍटमॉस्फेरिक प्रेशर डिफरन्स क्रिएट झाल्यामुळे काय होते की विंड फ्लो होते आणि ते विंड फ्लो होण्यासाठी बघतो आपण की अशा प्रकारचं आहे की प्रेशर डिफरन्स क्रिएट होणं गरजेचं आहे. काय म्हणलं बघा, इथे एक शब्द बघा, आयसोबार शब्द वापरा, आयसोबार्स. आयसोबार म्हणजे काय ना, अशा काही रेषा आपण ड्रॉ करतो, त्या रेषा काय सांगतात बघा. आता ही रेषा आहे, इथे तुम्ही बघा अशी रेषा आहे. ही रेष काय सांगते की हा जो सगळा एरिया असेल ना, या एरियामधलं ऍटमॉस्फेरिक प्रेशर किती असणार आहे तर दहाशे सोळा मिलीबार. म्हणजे समान एअर प्रेशर असणारे तुमचे जे एरिया आहेत त्यांना जोडणारी जी रेषा आहे त्याला काय म्हणतो आपण की आयसोबार म्हणतो, लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे ना. पुढं विंड डिरेक्शन अँड वेलॉसिटी, म्हणजे दोन गोष्टींचे बघा, प्रेशर डिफरन्स जो आहे पृथ्वीवरती असणारा ते दोन गोष्टी डिसाईड करतो. पहिलं काय, एकतर विंडची डिरेक्शन म्हणजे हवा कुठनं कुठं वाहणार आहे, आणि दुसरं त्या हवेची वेलॉसिटी की हवा ती किती वेगाने वाहणार आहे. जेवढा प्रेशर डिफरन्स जास्त तेवढा हवेचा वेग काय असणार आहे की जास्त असणार, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं horizontal distribution of pressure is studied by drawing isobars at constant level. आता बोललो आपण तुमच्या की हे जे हॉरिझॉन्टल डिस्ट्रीब्युशन आहे कशाचं, प्रेशरचं, हे अभ्यास करण्यासाठी काय करतो आपण, काही लाईन्स ड्रॉ करतो. लाईन्स कुठल्या असतात, जे सेम प्रेशर बेल्ट तुमचे असेल त्यांना जोडणारी जी लाईन आहे त्याला काय म्हणतो आपण, आयसोबार्स, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे म्हटलं बघा, isobars are lines connecting places having equal pressure. आता बोलू आपण तेच की आयसोबार अशा लाईन असतात की जिथलं प्रेशर कसं असेल की सारखं असेल. मग तिथलं आपण सगळं क्लिअर केले. नेक्स्ट स्लाइडला आपण मूव्ह करू आपण. नेक्स्ट इथे काय म्हणलं, forces affecting the velocity and direction of wind. बघा हवा जे किंवा वारा जो म्हणतो आपण, त्या वाऱ्याची वेलॉसिटी आणि डिरेक्शन याच्यावरती परिणाम कोणकोणते घटक करतात ते आपण बघतो. पहिला इथे बघा, you already know that the air is set in a motion due to the differences in atmospheric pressure. आता बोललोय आपण वारंवार त्याच्याविषयी की ऍटमॉस्फेरिक प्रेशर मध्ये जो काही डिफरन्स क्रिएट झाला होता त्या डिफरन्समुळे काय की तुमची एअर जे आहे ती मोशनमध्ये येते, ती काही गतिमान तुमची होते. The air in motion is called wind. हे पण बोललोय आपण की मोशनमध्ये असणाऱ्या एअरला काय म्हणतो आपण की विंड म्हणतो, वारा म्हणतो आपण, ठीक आहे ना. The wind blows from higher pressure to lower pressure. हे पण बोललोय आपण मगाशीच की हायर प्रेशरपासून काय होईल तुमच्या लोअर प्रेशरकडे तुमची विंड जे आहे की व्हायला सुरुवात करते, लक्षात ठेवा. हे फॅक्ट्स आपण बोललोय बरोबर, पण तुमचे रिपीट होत जाते. The wind at the surface experience friction. आता हे पण थोडं कॉमन सेन्सचा पार्ट आहे की जी पृथ्वीच्या सरफेसच्या जवळ विंड वाहते अगदी तुमच्या घासून पृथ्वीला, ती काय करणार आहे, तिला ऑब्व्हियसली दोन कुठल्याही मुव्हिंग गोष्टी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या त्यांच्यामध्ये काय असणार आहे की फ्रिक्शन असणार आहे. सो अगदी जे बघतोय की तुमच्या लँडला घासून जमीन जी वारा वाहतोय तुमचा, तो काय एक्सपिरियन्स करेल की तो फ्रिक्शन एक्सपिरियन्स करेल, त्यामध्ये काय की घर्षण तुम्हाला एक्सपिरियन्स होताना दिसेल तुमचं. In addition rotation of the earth also affects the wind movement. बघा काय काय गोष्टी आहेत ज्या विंडच्या मुवमेंट वरती. पहिली गोष्ट बघा, डिरेक्शन विंडची कोण डिसाइड करते? प्रेशर डिफरन्स डिसाइड करतोय. ऑब्विसली हाय प्रेशर एरिया काय होईल की लो प्रेशर एरिया तुमची एअरचा फ्लो असणार. म्हणजे आता बघतोय आपण की हा हाय प्रेशर एरिया आहे, हा लो प्रेशर एरिया आहे. या केसमध्ये विंडची डिरेक्शन कुठं असणार आहे? तर ती अशी असणार आहे. म्हणजे इथून हवा काय तुमची इकडे व्हायला सुरुवात करेल तुमच्या. हे जर रिव्हर्स झालं तर काय होईल? तुमची हवा तुमची अशी होईल तुमची. समज हे सिम्पल आहे तुमचं. सो विंडची डिरेक्शन कोण डिसाइड करते तुमचं? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा प्रेशर डिफरन्स. दुसरं आपण बघतो तुमच्या की फ्रिक्शन. आता फ्रिक्शन काय करेल? जी एअर सरफेसला घासून वाहते तिला काय होते? तिला तिला फ्रिक्शन फील होते आणि फ्रिक्शनमुळे, आणि ते आपल्याला माहिती आहे, आपण सायन्स शिकलो असेल की frictional force always act opposite to motion. म्हणजे जी गती आहे त्या गतीचे काय की नेहमी तुमचं काही फ्रिक्शन अपोजिट काम करतं. म्हणजे एखाद्या गतिमान वस्तूची गती कमी करण्याचं काम करतं. त्यामुळे सरफेस जाऊन जी वाहणारी हवा असेल तिची गती कमी करण्याचं काम कोण करते? तर फ्रिक्शन करतं, लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढे काय म्हटले? In addition, rotation of the earth also affects the wind movement. म्हणजे पृथ्वीचं जे स्वतःभोवतीचं फिरणं आहे, ठीक आहे ना, तर ते जे फिरणं आहे ते देखील काय करते की विंडची जी डिरेक्शन आहे, विंडची मुवमेंट जी आहे त्याच्यावरती काय करते की परिणाम करते, लक्षात ठेवा. The force exerted by the rotation of the earth is known as the Coriolis force. Force लक्षात ठेवा. पृथ्वी स्वतःभोवती फिरल्यामुळं बघतोय आपण पृथ्वीवरती एक अननोन फोर्स किंवा एक ज्याला आपण की न दिसणारा फोर्स तयार होतोय. त्या फोर्सचं नाव काय की कोरिओलिस फोर्स. आणि हा काय करतोय? हा वाऱ्यांच्या डिरेक्शन वरती काय करतोय की इम्पॅक्ट होतोय. कसं आपण बघू तुमच्या. Thus the horizontal winds near to the earth surface respond to the combined effect of three forces. म्हणजे पृथ्वीच्या, समजून हे पण स्पेसिफिक लक्षात ठेवा, पृथ्वीच्या सरफेस जवळनं, कळते का, पृथ्वीच्या सरफेस जवळनं जी हवा हॉरिझॉन्टल वाहते, क्षितिज समांतर वाहते, त्या हवेवरती प्रामुख्याने आपल्याला तीन प्रकारचे फोर्स बघायला मिळतील. कुठले कुठले बघा. पहिलं the pressure gradient of force. तो काय ते पुढे बघा. म्हणजे पहिला फोर्स कोणता तुमचा? The pressure gradient of force. Next आहे the frictional force. Next आहे the Coriolis force. NEET fact लक्षात ठेवा. बघा, पृथ्वीच्या सरफेस जवळ हॉरिझॉन्टल वाहणारी जी हवा आहे त्या हॉरिझॉन्टल वाहणाऱ्या हवेवरती तीन प्रकारचे फोर्सेस तुम्हाला ऍक्ट होऊन दिसेल. पहिला कोणता आहे? The pressure gradient force. Next आहे फ्रिक्शनल फोर्स आणि तिसरा तुमचा कोणता आहे? The Coriolis force. तिन्ही फोर्सची नाव काय लक्षात तुमचं. Additionally the gravitational force act as a downward. म्हणजे हे तर आहेच तुमचं, म्हणजे त्या वाऱ्यावरती डाऊनवर्ड म्हणजे खालच्या दिशेनं काम करणारा कोणता फोर्स तुमचा असेल तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुमचा असणार आहे तुमचा. चौदा तुमचा ऍड झाला. तर एक करून बघू आपण की प्रेशर ग्रॅडियंट फोर्स काय आहे तुमचा, कुठला प्रेशर ग्रॅडियंट फोर्स काय बघायचं मध्ये the differences in atmospheric pressure produces a force. आता बोललो आपण दिवशी ऍटमॉस्फेरिक प्रेशर मध्ये जो काही डिफरन्स तयार झालाय त्या डिफरन्स मध्ये काय होतो की एक प्रेशर, एक फोर्स तयार होतो.
The rate of change of pressure with respect to distance is the pressure gradient. हे फक्त ओळख लक्षात ठेवा. काय म्हटलं? The rate of change of pressure with respect to distance, म्हणजे प्रेशर मध्ये होणारा जो बदल आहे विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स, त्याला काय म्हणतो आपण की प्रेशर ग्रॅडियंट तुमचं. The pressure gradient gradient is strong where the isobars are close to each other and is weak where the isobars are apart. आता आयसोबार म्हणजे काय आपण डिस्कस करतो? आयसोबार म्हणजे काय की समान, इक्वल, काय म्हणतो आपण त्याला, ऍटमॉस्फेरिक प्रेशर असणारे तुमचे जे एरियाज आहेत त्यांना जोडणारी लाईन म्हणजे काय असते की आयसोबार. आता ही फॅक्ट लक्षात ठेवा. काय म्हणलो आपण? प्रेशर ग्रॅडियंट म्हणजे काय? ऍटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे तुमचा जो काही डिफरन्स तयार झालाय त्या डिफरन्समुळे काय होतंय की एक एक फोर्स तयार होते, त्या फोर्स काय म्हणतो आपण की प्रेशर ग्रॅडियंट. ही पहिली फॅक्ट आहे. दुसरं फॅक्ट काय म्हणलो आपण तुमचं की the rate of change of pressure with respect to distance is pressure gradient. म्हणजे डिस्टन्सनुसार, अंतरानुसार प्रेशर ग्रॅडियंट म्हणजे काय तुमच्या, सॉरी, हा, rate of change of pressure with respect to distance called pressure gradient. हा, सो डिस्टन्सनुसार या फोर्समध्ये निर्माण होणारा तुमचा जो काही डिफरन्स आहे काय म्हणतो आपण की प्रेशर ग्रॅडियंट. आणि मग पुढे काय म्हणतो बघा, the pressure gradient gradient is strong where isobars are close. म्हणजे जिथं बघतो की ह्या लाईन जे आहेत त्या लाईन्स कशा असतील, एकमेकाला क्लोज असतील तर काय असणार आहे की प्रेशर ग्रॅडियंट जास्त असणार आहे. आणि जिथं बघतो की लाईन जे आहेत त्या पार कशा असतील, लांब लांब असतील, त्या ठिकाणी बघतो की तुमचा कसं आहे की प्रेशर ग्रॅडियंट तुमचा कमी असणार आहे. ही फॅक्ट लक्षात ठेवा. नेक्स्ट फ्रिक्शनल फोर्स लक्षात घ्या. It affects the speed of the wind. आता बोलू आपण तुमच्या की सरफेस जाऊन तुमच्या होणारी जी हवा असेल त्याला काय होणार आहे की फ्रिक्शनमुळे, फ्रिक्शन काय करते, गती कमी करण्याचं काम करते. सो फ्रिक्शनमुळे काय होईल की त्याचं गती कमी व्हायचं काम लक्षात ठेवा. It is greatest at the surface and it influences generally extend up to the elevation one to three kilometer. म्हणजे आपल्याला माहिती आहे ते पृथ्वीच्या सगळ्यात जवळचे हवा, त्या जवळच्या हवेला काय बघतो आपण की हा जो फ्रिक्शनल फोर्स आहे तो सगळ्यात जास्त फील होईल. आणि पृथ्वीपासून जवळपास एक ते तीन किलोमीटर भाग जो आहे, किती, एक ते तीन किलोमीटर, एक जस्ट सेकंद, पृथ्वीपासून वरती एक ते तीन किलोमीटर जो भाग आहे त्या भागामध्ये बघतो आपण की तुम्हाला काय असेल की हा जो फ्रिक्शनल फोर्स आहे तो सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स तुम्हाला करताना बघा मिळेल. म्हणजे सरफेस सगळ्यात जास्त असेल तिथून पुढे तुमच्या तीन किलोमीटर पर्यंत. Over the sea surface the friction is minimal. म्हणजे ऑब्व्हियसली लँडचा पार्ट जो आहे त्या लँडच्या पार्टवरती काय बघतो आपण की फ्रिक्शन सगळ्यात जास्त असेल, पण जो सीचा पार्ट आहे, समुद्राचा भाग आहे, त्या समुद्राच्या भागावरती काय बघतो आपण की फ्रिक्शन जे आहे ते सगळ्यात काय असेल की कमी असेल तुमचं, तितकं जास्त असणार नाही, लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचा पार्ट आपण डिस्कस करतोय. ओके, पुढचा येतो म्हणजे की करोलियस फोर्स. नेक्स्ट काय आपला करोलियस फोर्स. काय म्हणू याच्यामध्ये? The rotation of the earth about its axis axis affects the direction of the wind. फार महत्वाचं आहे. पृथ्वी स्वतःच्या ऍक्सिस भोवती जी फिरते तिच्या फिरण्यामुळे काय बघतो आपण की ही पृथ्वीवरती जी हवा आहे त्या हवेच्या डिरेक्शन मध्ये काय इम्पॅक्ट होतोय. काय इम्पॅक्ट आहे बघा. This force is called the Coriolis Coriolis force तुमचा. The French physicist who described in eighteen forty four, it deflects the wind to the right direction to the. हे बघू आपण खाली काय होतं, ठीक आहे ना? खाली मे बी दिला असेल, अं, एकच मिनिट. हा हा इथं मला ते घेतलं असेल आपण. नाही, सॉरी, हे पण नाहीये. इथे गेलं होतं तुमचं. अं, हा पण कसं काय मिळालं? It deflects the wind to the right direction in the northern hemisphere. आता हे राहिलं होतं तुमचं पुढचं पार्ट तिथला कट करायचा. बरं, कोरिओलिस फोर्स मग काय होतं? It deflects the wind to the right direction in the northern hemisphere. म्हणजे पृथ्वीचा जो नॉर्थ हेमिस्फिअर आहे, ठीक आहे, त्या नॉर्थ हेमिस्फिअर मध्ये काय करते? हवेला हे राईट डिरेक्शनला काय करते की मूव्ह करण्याचं काम करते. म्हणजे हवेची तुमच्या जी काही मूळची दिशा असेल, कुठं बघा, मी समजून घ्या, कोरिओलिस फोर्स मुळे काय होते बघा की हवेची तुमच्या जी काही मूळची दिशा असेल कुठं? नॉर्थ हेमिस्फिअर मध्ये, तिच्या मूळच्या दिशेला दिशेच्या उजवीकडे फिरवायचं काम करते. समजून झाला की इथं हा नॉर्थ हेमिस्फिअर आहे आणि एक हवा जी आहे ती हवा अशी वाहते, कशी वाहते? वरती वाहते. तर कोरिओलिस फोर्स मुळे काय होईल? ती जी हवा आहे ती तिच्या मूळच्या दिशे काय की उजवीकडे फिरेल तुमच्या, कळते? मूळच्या दिशे काय की उजवीकडे. तेच जर आपण काय की साऊथ हेमिस्फिअर तुमच्या आलो, म्हणजे खालच्या भागात तुमच्या आलो, तर साऊथ हेमिस्फिअर काय होते? कोरिओलिस फोर्समुळे जी हवा आहे ती तिच्या मूळच्या दिशे काय केली तुमच्या बरोबर लेफ्टला फिरेल तुमच्या. नीट समजून घ्या बरं का. कोरिओलिस फोर्स कशामुळे होते? पृथ्वी स्वतःभोवती जी फिरते तिच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यामुळे काय होते की पृथ्वीची वरती हवा जी आहे त्या हवेच्या डिरेक्शन मध्ये फरक पडतोय. कसा फरक पडतोय? जो नदर्न हेमिस्फिअर आहे, म्हणजे जो काही की उत्तर गोलार्ध आहे, त्या उत्तर उत्तर गोलार्धामध्ये जी हवा वाहते त्यात काय फरक पडतोय बघा. तर उत्तर गोलार्धाची हवा जी आहे तिची जी मूळची दिशा असेल हवेची, त्या मूळच्या दिशेच्या काय करते की ती उजवीकडे वाहायला चालू करते. आणि जे नदन सॉरी तुमचा सदर्न हेमिस्फिअर तुमचा असेल तिथे काय होते, ती बरोबर लेफ्ट फिरते तुमच्या, ठीक आहे ना. सो इथपर्यंत आपण डिस्कस करू, उलट पालट करू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. Thank you very much मित्रांनो.